नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण श्री क्षेत्र गोंदवले या ठिकाणची माहिती घेणार आहोत. गोंदवले हे सातारा जिल्ह्यातील एक लहान गाव आहे. साताऱ्यापासून 64 किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव मुख्यत्वे ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्याशी संबंधित देवस्थान आणि इतर ठिकाणासाठी ओळखले जाते. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जे विख्यात महाराष्ट्रीयन संत होऊन गेले त्यांच्यापैकी श्री ब्रह्मचैतन्य तथा गोंदवलेकर महाराज हे एक होते. त्यांचा जन्म माघ शुद्ध द्वादशी शके 1766 इसवी सन 1845 या दिवशी गोंदवले बुद्रुक या गावी झाला. हे गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असून ते सातारा पंढरपूर रस्त्यावर साताऱ्यापासून 64 किलोमीटरवर आहे. त्यांच्या घराण्यात विठ्ठल भक्ती व पंढरीची वारी असून पूर्व सदाचार संपन्न व लौकिकवान होते. ते घरी थोडी शेती करून कुलकर्णीपणाचे काम करीत. श्री महाराजांचे मूळ नाव गणेश रावजी घुगरदरे. स्मरणशक्ती, चलाक बुद्धी, पुढारीपणा, निर्भय वृत्ती, एकांत प्रियता, रामनामाची आवड या गोष्टी श्री महाराजांमध्ये लहानपणापासूनच होत्या. ते 9 वर्षाचे असताना गुरुच्या शोधात घर सोडून गेले, पण त्यांच्या वडिलांनी ते कोल्हापुरास आहेत असे कळाल्यावर त्यांनी त्यांना घरी परत आणले. त्यांचे वयाच्या 11व्या वर्षी लग्न करण्यात आले, परंतु त्यांचे प्रपंचात चित्त रमेना आणि ते लवकरच गुरुशोधार्थ पुन्हा घर सोडून निघून गेले. त्यांनी तत्कालीन प्रसिद्ध व अप्रसिद्ध अशा सत्पुरुषांच्या भेटी घेतल्या, पण त्यांच्या मनाचे समाधान झाले नाही. ते विशेषतः उत्तर भागात गुरुशोधार्थ हिंडले. शेवटी रामदास स्वामींच्या परंपरेतील एक थोर सत्पुरुष श्री रामकृष्ण हे गोंदवलेकरांना भेटले आणि त्यांनी नांदेडजवळ येहळे गावी या गावी श्री तुकाराम चैतन्य यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. या सल्ल्यानुसार गोंदवलेकर हे तुकाराम चैतन्यांकडे गेले. तेथे 9 महिने राहून त्यांनी एकनिष्ठेने गुरुसेवा केली आणि ते देहबुद्धिविरहित व पूर्णज्ञानी झाले. तुकाराम चैतन्यांनी त्यांचे ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले आणि गृहस्थाश्रमी राहून लोकांना भक्तिमार्गाला लावण्याची आज्ञा केली. सद्गुरूच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकरांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावले. त्यांचे शिष्य पशिष्य विशेषतः मध्यमवर्गीय असून ते महाराष्ट्र व कर्नाटकात बहुसंख्य असून उत्तर हिंदुस्थानातही आहेत. त्यांची प्रथम पत्नी वारल्यानंतर त्यांनी जन्मांध मुलीशी लग्न केले. त्यांनी आपल्या घरी आणि इतरत्र अनेक ठिकाणी रामाची देवळे उभारून उपासनेची केंद्र निर्माण केली. गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसने, दुराचरण, दुराभिमान, संसार चिंता यापासून सोडवले. कौटुंबिक कलह मिरवून अनेकांचे संसार सुखाचे केले. यासाठी त्यांनी व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन याचा उपयोग केला. त्यांचा लोकसंग्रह फार मोठा होता. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला. दुष्काळग्रस्तांना काम पुरवून अन्न दिले. गोरक्षण, अन्नदाता भावी काळात मार्गदर्शन ठरतील असे उद्योग, वैदिक अनुष्ठाने, नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा या करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. आधुनिक सुशिक्षितांमधील अंधश्रद्धा घालवून त्यांच्यामध्येही धर्माबद्दल व भक्तीबद्दल आदर उत्पन्न करून लोकांमध्ये धर्मजागृती केली. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे असे त्यांनी सांगितले. कळकळीने व बुद्धीला पटेल अशा रीतीने सांगितले. वासनारहित झालेल्या लोकांकडून अनेक चमत्कार घडले हे जरी खरे, तथापि पापी लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावले. हा त्यांचा सर्वात मोठा चमत्कार म्हणता येईल. लोकांना नामस्मरणाच्या मार्गाला लावून प्रपंच व परमार्थ यांचे मधुर मिलन कसे करावे हे शिकवण्यासाठी त्यांनी अमरण खटोपटोप केला आणि मार्गशीर्ष वद्य दशमी शके 1835 22 डिसेंबर 1913 या दिवशी गोंदवले मुक्कामी त्यांनी देह ठेवला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.